Good morning all of you. काल आपल्या भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला, 26 जानेवारी 2024. Good morning. चला पटपट जॉईन व्हा सगळेजण. ओके, चला, काल आपण 26 जानेवारी 2014 प्रजासत्ताक दिन साजरा केला. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, बिलेटेड. त्यामुळं काल सुट्टी पडली, आपल्या इथं फंक्शन असते. सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये आपण खूप आनंदाने आणि उत्साहाने आणि उल्हासाने आपण प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी म्हणजे स्वातंत्र्य दिन, आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आपण दोन्ही सण साजरे करतो. भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या ह्या ज्या घटना आहेत त्या आणि भारताचं संविधान लागू झालेली जी गोष्ट आहे त्याला प्रजासत्ताक म्हणायचं, ध्यानात ठेवा. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट 1947. परंतु भारताची घटना त्या टायमाला अंमलात आली नाही. भारताची घटना अंमलात आली 26 जानेवारी 1950. त्या दिवसाला आपण पूर्णपणे गणराज्य झालो, त्या दिवसाला आपण पूर्णपणे प्रजासत्ताक झालो. प्रजाक म्हणजे प्रजेची सत्ता ज्या दिवशी आली, ज्या दिवशी आपलं संविधान लागू झालं त्या दिवसाला आपण प्रजासत्ताक म्हणतो. ओके, असो. आता आपण इतिहासाचा नवीन मुद्दा बघत आहोत, गव्हर्नर जनरल व त्यांच्या कारकिर्दीतील महत्वाच्या घटना. गव्हर्नर जनरल व त्यांच्या कारकिर्दीतील महत्वाच्या घटना. ओके, चला, गव्हर्नर जनरल म्हणजे काय किंवा त्यांचं काम काय होतं? सुरुवातीला मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे एक कंपनी आपल्या भारताशी व्यापार करायला आली होती, तिचं नाव होतं ईस्ट इंडिया कंपनी. त्या कंपनीनं भारतात आल्यानंतर तराजू बाजूला सरकून तलवार हातात घेतली, म्हणजेच व्यापार बाजूला सोडून राजकीय गोष्टी हातात घेतल्या आणि तिने राज्य करायला चालू केलं. मग ज्या अर्थी तिने राज्य करायला चालू केलं त्या अर्थी पूर्ण प्रदेश हा एक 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 करत तिच्या ताब्यात जात गेला. मग अशा कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रिटिश सरकारने काही कायदे केले ते आपण बघितले. आता त्या कायद्यानुसार भारतामध्ये कंपनीचे जे प्रमुख शासक होता त्याला गव्हर्नर जनरल म्हणलं गेलं. त्याला काय म्हणलं गेलं? Governor general. पूर्वी हा जनरलच होता, पुन्हा त्याला गव्हर्नर जनरल हा हुद्दा दिला, ध्यानात ठेवा. गव्हर्नरच होता पूर्वी, हा पूर्वी गव्हर्नर होता, आता गव्हर्नर जनरल केला. मग भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे जर विचारलं तर वॉर्न हेस्टिंग येतो. कोण येतो? Warren Hastings. बघा मी काय म्हणतोय, पहिले गव्हर्नर होते रॉबर्ट क्लाइव्ह वगैरे, ते नुसते गव्हर्नर झाले. त्यांनी ब्रिटिश सत्तेचा पाया भारतामध्ये रोवून दिला.
ब्रिटिश सत्तेचा पाया भारतामध्ये त्यांनी रोवून दिला. परंतु भारतामध्ये ब्रिटिश सत्तेचा पाया रोवल्यानंतर शासनचं सुशासन करणे, ब्रिटिशांना महसूल त्यातनं आयात निर्यात धोरण ठरवणे किंवा इतर सगळ्या कशा पद्धतीनं भारतावर राज्य करायला येईल, कशा पद्धतीनं भारताचं शोषण करता येईल, ह्या सगळ्या इत्यादी तत्सम गोष्टींचा विचार करून भारतामध्ये काही गव्हर्नर जनरल तिकडून पाठवण्यात आले. तिकडून म्हणजे कुठून? ब्रिटनमधून पाठवण्यात आले आणि त्यांना गव्हर्नर जनरल हा हुद्दा दिला गेला. ओके, पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? वॉर्न हेस्टिंग. आता ही काही नावं जी आहेत का नाही, नवीन पोलीस भरती करणाऱ्या मुलांना नावं लक्षात राहत नाहीत. तुम्हाला फक्त माझी विनंती आहे, काही काळजी करू नका, व्यवस्थित सगळं लक्षात राहील. फक्त तुम्ही काय करा, टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित बघा, सगळ्या गोष्टी लक्षात राहतील. मोजके गव्हर्नर जनरल तुम्हाला पाठ करावे लागणार आहेत, त्यांची नावं पुन्हा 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 म्हणावे लागणार आहेत. हॅबिच्युअल करून घ्या त्यांची नावं, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा त्यांच्या नावांना. वॉर्न हेस्टिंग बघा, पहिला गव्हर्नर जनरल वॉर्न हेस्टिंग. ह्या पट्ट्याने आल्या आल्या कलेक्टर पदाची नेमणूक केली. जे आता कलेक्टर तुम्ही बघताय का, त्या कलेक्टर पदाची नेमणूक वॉर्न हेस्टिंगने. बऱ्याच गोष्टी वॉर्न हेस्टिंगने केल्या, पण आता पोलीस भरतीला सध्याला महत्वाची गोष्ट एकच आहे की त्यांनी कलेक्टर पदाची नेमणूक केली. ओके, त्यानंतरचा आलेला गव्हर्नर जनरल. आता ही क्रमानं नाहीत, ही महत्वाचे महत्वाचे दिलेले आहेत तुम्हाला. जर क्रमानं करत गेलात तर खूप गव्हर्नर जनरल आहेत. समजायला का मी काय म्हणतोय ती? आपल्याला जेवढे परीक्षेसाठी परीक्षाभिमुख आहेत तेवढेच आपल्याला बघायचे आहेत. 2 नंबरचा होता कॉर्नवॉलिस. आता कॉर्नवॉलिसचं काम होतं कायमधारा पद्धत. महत्वाचं काम म्हणजे कायमधारा पद्धत. जमीन सुधारण्याच्या 3 पद्धती होत्या आपल्याकडे. जमीन सुधारण्याच्या किती पद्धती होत्या? 3. मी कमेंट बघतोय, कोणच कमेंट टाकलेलं नाही आणखीन, कमेंटच बघतोय मी. असो चला, गव्हर्नर जनरल आपलं सॉरी, जमीन सुधारण्याच्या 3 पद्धती होत्या. पहिली पद्धत होती कायमधारा, दुसरी पद्धत होती रयतवारी पद्धत आणि तिसरी पद्धत होती महालवारी पद्धत. अशा 3, महालवारी, महालजुवारी, ह्याला 2-3 नाव होते महालवारी पद्धतीला. महालवारी पद्धत, रयतवारी पद्धत आणि कायमधारा पद्धत. मग कायमधारा पद्धत म्हणजे जमिनीचा एक कायमचा भूभाग जमीनदाराला देऊन टाकायचा आणि जमीनदारांनी शेतकऱ्यांकडनं म्हणजे कुळांकडनं जमीन कसून घ्यायची. ह्याच्यात खरे मालक जमीनदार होत होते ह्या पद्धतीत. जमीनदार म्हणजे हो का इकडे बघा, ब्रिटिश सरकार जमिनी द्यायच्या जमीनदाराला आणि जमीनदार कष्ट करून घ्यायचे शेतकऱ्यांकडनं. जवळजवळ 95% कर घेतला जायचा. बघा रे, कराची किंमत काय कमी आहे का? 95% हा कर घेतला जायचा आणि 5% शिल्लक राहिले ती जमीनदार त्यातलं किती देत असेल शेतकऱ्याला तुम्ही विचार करा. ब्रिटिश सरकारने 5-5 वर्ष सुरुवातीला कायमधारा पद्धत 5 वर्षाची होती, पुन्हा कायम करण्याची ठरवली. ब्रिटिश सरकारने जमीनदारांना जमीन दिल्या आणि जमीनदारांनी शेतकऱ्यांकडे त्या कसून घेतल्या. ह्याला कायमधारा पद्धत. ऍक्च्युअल ह्यात मालक कोण बनले? जमीनदार मालक बनले. ओके, ही कायमधारा पद्धत कुणी आणली होती? ही कायमधारा पद्धत कॉर्नवॉलिसने आणली होती. प्रश्न पडतो कायमधारा पद्धत कुणाची? मग तुम्ही सांगा पटकीने की कॉर्नवॉलिसची. कायमधारा पद्धत कुणी लागू केली? कॉर्नवॉलिसने लागू केली. लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धत लागू केली. मुलकी नोकरशाहीची निर्मिती, ह्याला प्रशासकीय सेवेचा जनक सुद्धा म्हणतात.
लॉर्ड कॉर्नवॉलिसला प्रशासकीय सेवेचा जनक सुद्धा म्हणतात, कारण ह्याने पदांची निर्मिती केली. बघा, कुलकर्णी, आलमदार, मामलेदार, तहसीलदार ही जी पदं आहेत का नाही, ही ह्यांनी निर्माण केली, कॉर्नवॉलिसने निर्माण केली. म्हणून ह्याला प्रशासकीय सेवेचा जनक म्हणलं गेलंय. ध्यानात ठेवा, प्रशासकीय सेवेचा जनक कोण? कॉर्नवॉलिस. कॉर्नवॉलिसची दोन कामं, कायमधारा पद्धत त्यांनी आणली, नोकरशाही पद्धतीची निर्मिती म्हणजेच प्रशासकीय सेवेचा जनक. आणि अजून एक काम कॉर्नवॉलिसने केलं, ती म्हणजे कोड संहिता लिहायला सुरू केली. कॉर्नवॉलिसने पूर्ण नाही केली, लिहायला सुरू केली. त्याला असं वाटत होतं की बाबा सगळ्यांसाठी एकच कायदा असावा. न्यायदान प्रक्रियेमध्ये आता जिल्ह्याचा जे कलेक्टर असतो का, बघा मी काय म्हणतोय, त्याला जिल्हा दंडाधिकारी म्हणून पण कार्य करावं लागत असतं, उपजिल्हाधिकारी असतो त्याला पण काही अंशी न्यायदानाचं कार्य करावं लागतं. मग असा न्यायदान करत असताना आपल्याला एकच कायदा सगळ्यांना असावा असा विचार करून कॉर्नवॉलिसनं कोड संहिता लिहायला सुरू केली. परंतु कार्यकाल संपला, त्यांनी लिहिता लिहिता बंद करून टाकलं. पुढं त्याचं काम मेखालेनं पूर्ण केलं आणि पुढं तीच कोड संहिता पुढं कॅनिंगनं लागू केली आणि त्याला तुम्ही IPC म्हणताय. असो, चला, लॉर्ड वेलस्ली, तैनाती फौजेची स्थापना. हा ही खतरनाक होता बा माणूस, लॉर्ड वेलस्ली. लॉर्ड वेलस्ली हे क्रमाने नाही, हे अधून मधून केलेलं आहे आपण. लॉर्ड वेलस्ली खतरनाक माणूस होता. ह्यांनी तैनाती फौज म्हणजे भाडोत्री फौज द्यायला सुरू केली. राजाला सांगायचं, बाबा तू सैनिक ठेवू नको, सैनिक आमचे, पगार फक्त तू त्या सैनिकाची दे. मग समजा 5 राजे आहेत आपल्याकडं, राजा ए, बी, सी, डी आणि ई. दिसतंय का रे? हे ओळखू येतंय का? हा, ही 5 राजे आहेत. समजा एक 5 राजे आहेत आपल्याकडे. बघा ओळखू येतंय का? ओळखू येत नसलं तर मला सांगा, कारण तिथं जरा थोडं पांढरा कलर जास्त लाईटचा रिफ्लेक्शन होतोय माझ्या अंदाजाने. बर, एकच मिनिट. हा, इकडे बघा, आता मी तुम्हाला सांगतोय. समजा आपल्याकडे 5 राजे आहेत, राजा ए, बी, सी, डी आणि ई. आता इथं तैनाती फौज नेमकं काय मॅटर आहे सांगतो तुम्हाला. ए राजाची जनता लष्करात भरती करायची आणि ई राजाच्या राज्यात पाठवायची. समजायला का मी काय म्हणतो ती? म्हणजे हिकडली जनता घ्यायची, त्यांना भरती करायचं, त्यांना ट्रेनिंग द्यायचं. ट्रेनिंग कोण देणार आहे? ब्रिटिश. ब्रिटिश. आणि ती कुणाच्या राज्यात पाठवायची? ई राज्याच्या. म्हणजे ही जी जनता गेलेली आहे लष्कर होऊन, ही लष्कर कुणाला प्रामाणिक राहणार? इथल्या राजाला प्रामाणिक राहणार का? नाही. ती प्रामाणिक कुणाला राहणार? ब्रिटिशांना राहणार. कारण इथल्या लोकांच्या मनामध्ये ए ह्या राजाची श्रद्धा असणार, ईच त्याला काय घेणं देणं? ती म्हणणार आपला देश आहे का, आपलं राज्य आहे का, आपला राजा आहे का, आपलं कोण आहे? आपलं ती कोणच नाही. मग हिकली माणसं भरती करून घ्यायची, त्यांना लष्कर बनवायचं, त्यांना ट्रेनिंग द्यायची आणि दुसऱ्या राज्यात पाठवायची. आता ई राजाचं काम काय? ई राजा काय करणार? ह्या लष्कराच्या पगारी देणार.
पगारी देणार, त्यांना भत्ता देणार, त्यांना खायची प्यायची राहायची व्यवस्था सगळी करणार. म्हणजे जेवण, निवास इत्यादी सर्व गोष्टी कोण देणार? ई राजा देणार. कशासाठी? कारण ही सैनिक ह्याची सिक्युरिटी करायला लागले असं ह्या राजाला वाटायचं. पण ऍक्च्युअल ही जी सैनिक आहे ही राजाच्या आदेशावर लढत नव्हतं, हे सैनिक ब्रिटिशांच्या अधिकारावर लढायचं. म्हणजे कुणाची ताकद वाढली हो? ब्रिटिशांची ताकद वाढली. सैनिक कुणाची वाढली? ब्रिटिशांची सैनिक वाढली. म्हणजे ब्रिटिशांनी स्वतःची ताकद वाढवून घेतली. पण पगार ब्रिटिश द्यायलेत का? नाही. भत्ते ब्रिटिश द्यायलेत का? नाही. जेवण ब्रिटिश द्यायलेत का? नाही. म्हणजे हिकली माणसं भरती करून हिकडं पाठवायची आणि हुकूम मात्र स्वतःचा ठेवायचा. बघा मी काय म्हणतोय, हुकूम मात्र स्वतःचा ठेवायचा. ब्रिटिशांचा खर्च झाला शून्य आणि ब्रिटिशांची एका रात्री सैनिक उभारली सगळीच. मग तसंच केलं, हिकडल्या राज्यातली भरती करायची, हिकडल्या राज्यात पाठवायची, हिकडल्या राज्यातली भरती करायची, हिकडल्या राज्यात पाठवायची. आणि अंतिम ह्या सगळ्या लष्करांवर नियंत्रण कुणाचं? ब्रिटिशांचं. आणि ह्या सैनिकांना पगारी कोण देणार? हितले राजे. तरी पण ती सैनिक त्या राजांना निष्ठा देतात का? नाहीत देत, कारण राजांनी त्यांना नियुक्त केलेलं नाही, त्यांना नियुक्त ब्रिटिशांनी केलेलं आहे. फुल पगारी बिना अधिकारी म्हणल्यासारखं. असो, चला आपलं घेणं देणं नाही आपल्याला ती. ओके, आपल्याला काय करायचं आता? हा, आपल्या आपल्या जगात येऊ आपण. म्हणजे सांगायचं काय होतं तुम्हाला, आलंय लक्षात? ह्याला तैनाती फौज म्हणायचं. ह्याला काय म्हणायचं? भाडोत्री फौज किंवा तैनाती फौज. अशा पद्धतीनं ब्रिटिशांनी स्वतःचं साम्राज्य वाढवलं. भारतातले सैन्य एका ठिकाणचे घेऊन दुसऱ्या ठिकाणाला पाठवायचे, तिकडं त्यांचं अवलंबित्व ठेवायचं, अशा सगळ्या गोष्टी केल्या. कोलकाता येथे फोर्ट विल्यम महाविद्यालय. वेलस्ली थोडा बुद्धीनं हुशार होता, दोन पाऊल पुढं. बघा मी काय म्हणतोय, वेलस्ली थोडा बुद्धीनं हुशार होता, दोन पावलं पुढं. समजाले का? ह्यांनी फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना, फोर्ट विल्यम कॉलेज ही बंद करायला लावलं. पुन्हा का बंद करायला लावलं? कारण ही ट्रेनिंग स्कूल होतं, अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी स्थापन केलेलं ट्रेनिंग स्कूल होतं फोर्ट विल्यम कॉलेज म्हणजे, ध्यानात ठेवा. मग ब्रिटिशांनी ही बंद करायला लावलं. वेलस्ली हुशार का होता? वेलस्लीला वाटत होतं हिथले नोकर आपण हिथंच तयार करू, हिथल्या माणसांना आपण हिथं ट्रेनिंग देऊ, हिथल्या माणसांना आपण हिथंच ट्रेनिंग जर दिलं तर त्यांची निष्ठा कदाचित आपल्यासाठी राहील. म्हणजे अमेरिकेच्या 13 वसाहती आठवा, अमेरिकेच्या 13 वसाहतींनी स्वतःला कसं स्वतंत्र करून घेतलं आणि अमेरिका झाली. थोडक्यात वेलस्लीच्या डोक्यात असंच काहीतरी होतं, सर्वे सर्वा व्हायचं होतं त्याला. असो, पण इंग्रज त्या बाबतीत लय फुकून फुकून दूध पेत होते, कारण त्यांना माहित होतं ही जर ईस्ट इंडिया कंपनी स्वतंत्र झाली, हिने जर ब्रिटिशांशी संबंध तोडला आणि भारतालाच आपली भूमी मानली तर मग आपल्या हातातनं तेल बी गेलं आणि तूप बी गेलं. म्हणून ते रेग्युलेटिंग ऍक्ट वगैरे तसले कायदे आणले आणि ह्या ब्रिटिशांवर नियंत्रण पहिल्यापासून ब्रिटिश पार्लमेंटनं ठेवलं. ओके, ही फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना झाली, 2च वर्ष चाललं, तिसऱ्या वर्षी बंद करायला लावलं. त्यानंतर सगळ्यात प्रसिद्ध आणि सगळ्यात चांगला गव्हर्नर जनरल म्हणजे कोण? लॉर्ड विल्यम बेंटिंक. ह्यांनी हाय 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 ह्यांनी सगळ्यात चांगली चांगली कामं केली बघा. 1829 ला ह्यांनी सगळ्यात अगोदर, 1829 ची तारीख सांगतो, 4 डिसेंबर 1829 सतीबंदीचा कायदा पास केला यांनी. यांनी कशाचा कायदा केला? सतीबंदीचा. ओके, राजाराम मोहन रॉय यांनी ह्या सतीबंदीच्या कायद्याला मदत केली. इंग्रजांना शिक्षण देण्याच्या, भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब केला. 8 भाषा येत होत्या राजाराम मोहन रॉयला. राजाराम मोहन रॉय स्वतः विल्यम बेंटिंगकडे गेले आणि विल्यम बेंटिंगकडे जाऊन म्हणले सतीबंदीचा कायदा करा. विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल आहे. बघा मी काय म्हणतोय, भारताचा, ही बंगालचा गव्हर्नर जनरल वॉर्न हेस्टिंग बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल. इथे लिहितो बंगालचा, बंगालचा पहिला गज म्हणजे गव्हर्नर जनरल. पण विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला, कारण 1833 ला एक कायदा आलता, 1833 ला एक कायदा आलता आणि त्या कायद्यात सांगितलं होतं बंगालचा गव्हर्नर हा भारताचा गव्हर्नर जनरल बनेल. आणि 1835 पर्यंत विल्यम बेंटिंगच होता, ध्यानात ठेवा. त्यामुळे बेंटिंक कळत न कळत भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. ओके, लॉर्ड हार्डिंग्स पहिला, ह्यांना आपल्याला सवय लावली बघा कशाची, रविवारी सुट्टी घेऊन घरी बसायची. पण नीट विचार करा, रविवारची सुट्टी कुणाला होती? सरकारी कार्यालयाला होती, तुम्हाला आम्हाला नव्हती. आता सध्याला कंडिशन अशी आहे की रविवार असेल तर खाजगी दुकानं सुद्धा बंद असते, किराणा बंद असतं, स्टेशनरी बंद असतं, मेडिकल सोडलं तर सगळ्याच दुकान, मेडिकल दुकान जर मेडिकल बंद सोडलं तर सगळेच दुकानं जवळपास बंद असतात, कारण रविवारी सुट्टी असते ही सगळ्यांच्या डोक्यात बसले. ही रविवारची सुट्टी हार्डिंग्स पहिला 1844 ते 46च्या दरम्यान, 1844 ते 46च्या दरम्यान हार्डिंग्स होता पहिला. आणि हार्डिंग्स नंतर कोण आला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. हार्डिंग्स नंतर डलहौसी आला. डलहौसी हा भलताच हौशी होता. आपण एक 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 स्टेपनं सगळं बघणार आहोत. राजकीय गोष्टी आणि राजकीय घडामोडी सुद्धा ह्यातच येणार आहेत, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. इथं लक्षात ठेवा पहिल्यापासून, वॉर्न हेस्टिंग बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल, कलेक्टर पदाची नेमणूक, कॉर्नवॉलिस कायमधारा पद्धत सुरू केली, नोकरशाहीची निर्मिती केली, प्रशासकीय सेवेचा ह्याला काय म्हणलं गेलं, जनक म्हणलं गेलं. लॉर्ड वेलस्ली तैनाती फौजेची ह्यांनी काय केली, स्थापना केली. फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना 1900 साली फोर्ट विल्यमची स्थापना केली. आणि लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी भारताचा पहिला गव्हर्नर जनरल 1829 मध्ये सतीबंदीचा कायदा पास केला. लक्षात ठेवा, सतीबंदीचा कायदा पास केला, भारतीयांना शिक्षण देण्याचा धोरणाचा अवलंब केला. हार्डिंग्स पहिला. रविवारची सुट्टी तुम्हाला विचारतील, रविवारची सुट्टी कुणी सुरू केली? रविवारची सुट्टी सुरू केली हार्डिंग्स पहिला याने. ओके, चला पुढे काय प्रॉब्लेम बघा. पहिले इंग्रज आणि शीख युद्ध झालं, पहिले इंग्रज आणि शीख युद्ध ह्याच्याच काळात झालं. हे 5 गव्हर्नर जनरल पाठ करून टाका. आपली टेस्ट सिरीज सुरू आहे, तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकताय.
ओके, चला कमेंट वगैरे टाकत चला, जर काय प्रॉब्लेम असेल तर सांगत चला. ही पाचच्या पाचची गव्हर्नर तुम्हाला पाठ करून टाकायचे आहेत. ओके, नेक्स्ट बारे पुढे काय सांगतोय मी. पुढचा गव्हर्नर अत्यंत महत्वाचा होता, लॉर्ड डलहौसी. प्रशासकीय पायाभूत सुविधांचा जनक म्हणलं तरी चालेल, पायाभूत सुविधांचा जनक. ह्यांनी पोस्ट सुरू केलं, ह्यांनी रेल्वे सुरू केली, ह्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग सुरू केलं, ह्यानं पुरातत्व विभाग सुरू केलं, ह्यानं जलसंपदा विभाग इथं दिलं नाही, जलसंपदा विभाग ह्यानं सुरू केलं, पहिली ताक गिरणी ह्यानं सुरू केली, पहिली कापड गिरणी ह्यानं सुरू केली. म्हणजे ह्यानं सगळं सुरू केलं जवळजवळ. आणि ह्याच्याच काळात एवढा असंतोष वाढला, बघा मी काय म्हणतो, एवढा असंतोष वाढला, ह्याने खालसा धोरण आणलं. म्हणजे दत्तकच कोणाला घेऊ द्यायचं नाही असं यांनी ठरवलं. पहिले राजे महाराजे आपली गादी बुडू नये, आपले वंशज बुडू नये म्हणून निपुत्रिक असले, त्यांना मुलगा नाही झाला किंवा मुली झाल्या तर एक मुलगा दत्तक घेत होते, का तर पुढे वंश आपल्या खानदानाचा चालावा म्हणून. ह्या कार्यकर्त्यांनी सगळं बंद करून टाकलं. लॉर्ड डलहौसीनी दत्तक वारस नमंजूर, संस्थाने खालसा धोरण, आणि राजकीय लोकांना टेन्शन आलं, आता आपलं राजपाट जाणार, आता आपलं सगळं जाणार. आणि साहजिकच आहे, जर राजपाट जाणार सगळं जाणार म्हणल्यानंतर माणूस बेणारच आहे. त्यामुळं लोकात संभ्रमावस्था निर्माण झाली, जी ह्याच्या अगोदरच्या गव्हर्नरना आतापर्यंत कुणीच केलं नाही, ह्यांनी केलं. अगोदरच्या गव्हर्नरांनी एखादा प्रदेश जिंकून घेतला की त्या प्रदेशाचाच माणूस तिथं बसवायचा, आपण मलिदा खायचा पण माणूस तिथे त्याच्याच नावाचा बसवायचा. म्हणजे जनतेचा असंतोष येत नव्हता. जनताला वाटायची राजा राज्य करते, पण राजाच्या पाठीमागडनं ही गव्हर्नर जनरल राज्य करत होते. परंतु ह्यांनी प्रत्यक्ष सत्ता हातात घेण्याचा प्रयत्न केला. खालसा धोरण आणलं, डायरेक्ट खालसा, गुड मॉर्निंग, खालसा धोरण आणलं, ह्यांनी डायरेक्ट खालसा धोरण आणलं, ध्यानात ठेवा. ह्यांनी डायरेक्ट राजा रजवाड्यांना बाजूला काढून टाकलं. ओके, चला, सर्वात कमी वयाचा गव्हर्नर जनरल बघा, सर्वात कमी वयाचा. ओके, खालसा धोरण कुणी आणलं? डलहौसीने आणलं. मुंबईमध्ये पहिली रेल्वे ह्यांच्याच काळात, पोस्ट खाते, तार खाते ह्यांच्याच काळात, सार्वजनिक बांधकाम खाते ह्यांच्याच काळात, पुरातत्व विभागाची स्थापना आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंट ह्यांच्याच काळात. जाता जाता एक काम चांगलं केलं, एक काम कोणतं? 1856 मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा. पण ह्यात सुद्धा माणसं नाराज झाली, कारण ही धर्माच्या विरुद्ध आहे असं लोकांना वाटायचं. बघा मी काय म्हणतोय ती, आता इथं ताक गिरणी पहिले काढलेले आहे, ह्यांच्याच काळात झाले, कापड गिरणी काढली ह्यांच्याच काळात झाले. ओके, असो, जलसंपदा खात्याची, पाटबंधारे खात्याची निर्मिती ह्यांनीच केलेली होती. चला आता पुढे बघा, लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसीच्या ह्या धोरणाचा लय इम्पॅक्ट झाला. कुठल्या धोरणाचा? खालसा धोरणाचा इम्पॅक्ट भरपूर झाला लॉर्ड डलहौसीच्या, भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. 1857चा जे उठाव झालाय का नाही, त्या 1857चा उठाव ह्या पट्टुशाने केला, ध्यानात ठेवा. लॉर्ड डलहौसी. काय टाकलंय सर, आपलं नाव काय? बारामती बाजार. माझं नाव More sir. Okay, Sahyadri career academy बारामतीच्या प्लॅटफॉर्मवरून सर्वांसाठी युट्यूब मधून आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर सुरू आहेत. सगळेजणांनी ह्याचा फायदा करून घ्या. फेब्रुवारीमध्ये जाहिरात 100% पडणार आहे.
सगळ्या आता टीव्हीला, न्यूजला, चॅनलला सगळ्या गावांना माहिती झाली की बाबा फेब्रुवारी जाहिरात पडती. आपली अकॅडमी खूप म्हणजे खूप गेले 17 वर्ष झाली आपली अकॅडमी चालू आहे. आतापर्यंत 5,500 पेक्षा जास्त मुलं आपल्या इथं भरती झालेत. आता जी 18,000ची भरती झाली त्यातले टोटल 446 पोरं क्लासमधले झालेत आणि टोटल जर ऑनलाईन ऑफलाईन सगळे मिळेल तर 1000-1200 कडे आपले मुलांचं सिलेक्शन झालं आहे. त्यामुळं कॅम्प वगैरे सगळं चांगलं आहे, लायब्ररी चांगली आहे, प्रशस्त वातावरण झालेलं आहे. तुम्ही कधीही येऊ शकता, ऍडमिशन चालू आहेत. ओके, लॉर्ड कॅनिंग 1870च्या उठावानंतर लॉर्ड कॅनिंग, बघा मी काय म्हणतोय, करून गेलं एक जण आणि निस्तारावं लागलं दुसऱ्याला. लॉर्ड कॅनिंगला निस्तारावं लागलं. लॉर्ड कॅनिंग सहिष्णू होता, जास्त मारापाट करायचं नाही, हानमार करायचं नाही, काय नाही, त्याला फक्त जशी आहे तशी व्यवस्था कंटिन्यू ठेवून त्याची त्याची टर्म त्याला पूर्ण करायची होती लॉर्ड कॅनिंगला. पण झालं उलटच, खालसा धोरणामुळं सगळेच संस्थानिक चिडले बघा. आणि अशात कारण फक्त पाहिजे होतं एक, अशात एक कारण घडलं बराकपूर छावणीमध्ये लांब पल्ल्याच्या आलेल्या काडतुसाच्या बंदुकी, एनफिल्ड बंदुकी. आता रॉयल एनफिल्ड तुम्हाला माहित आहे काय, बुलेटचं नाव आहे, पण रॉयल एनफिल्ड ही बुलेट नव्हती. रॉयल एनफिल्ड ही लांब पल्ल्याची बंदूक होती, लांब अंतरापर्यंत मारा करण्यासाठी तिची निर्मिती केली होती. आणि तिची जी बंदुकीची जी गोळी होती, काडतूस होते, त्याला एक आवरण होतं, इन्सुलेशन. आता सध्याला वायर तुम्हाला माहित आहे का, आपण काळी पिवळी वायर लावतो बोर्डमध्ये बल्ब चालू करण्यासाठी, त्याच्या आतमध्ये तांब्याची तार असते, वरनं कसं ते काळ्या कलरचं पिवळ्या कलरचं इन्सुलेशन असतं. त्यावेळेस काही इन्सुलेशन बनवा येत नव्हतं, म्हणून त्यावेळेस इन्सुलेशन गाय आणि डुकराची चरबी वापरली जायची. गायीची आणि डुकराची चरबी त्या इन्सुलेशन मध्ये होतं, त्याच्यामध्ये ते काडतूस भरलेलं होतं आणि गंजू नये म्हणून ते इन्सुलेशन पॅक केलं जायचं आणि ती दाताने तोडावं लागायचं. आता हिंदूंना गाय पवित्र आहे आणि मुस्लिमांना डुक्कर अस्पृश्य आहे, ध्यानात ठेवा. ह्या दोन गोष्टींमुळेच बराकपूर छावणीमध्ये लोकांनी उठाव केला की आपण आता ही बंदूक वापरायची नाही, ही काडतूस वापरायची नाही. अशात ज्यावेळेस सभा भरली, फॉलिंग चालू झाली आणि त्यावेळेस विचारलं की बाबा कोण विरोध करतोय ही काडतूस वापरायला, तर मंगल पांडेने हात वर केला, मी विरोध करतोय. मंगल पांडेला ती बंदूक वापरण्यासाठी बाध्य केलं. मंगल पांडेने ती बंदूक वापरली आणि त्याच बंदुकीनं मेजर हडसनवर गोळी घातली, ध्यानात ठेवा. आणि मंगल पांडेला पकडलं, मंगल पांडेला फाशी दिली आणि मंगल पांडेला फाशी दिल्यानंतर 1857चा उठाव सुरू झाला. मग उठाववाल्यांनी एक दिवसात दिल्ली काबीज केली. तिकडं झाशीमध्ये झाशीची राणी मैं मेरी झाशी नहीं दूंगी, तिकडं त्यांचं नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला 1857च्या उठावामध्ये इन डिटेल सांगणार आहे. फक्त सध्याला एक लक्षात ठेवा की खालसा धोरणाचा परिणाम म्हणून लॉर्ड कॅनिंगला काय करावं लागलं, उठावाला सामोरे जावं लागलं. ओके, चला, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल, शेवटचा, कारण इथून पुढं ईस्ट इंडिया कंपनीची सरकारच संपली. ही असा कार्यकर्ता होता उजडा हुआ चमन, की ह्याच्या काळात ईस्ट इंडिया कंपनीचा कार्यक्रमच मिटला. ईस्ट इंडिया कंपनी जी 1600 साली स्थापन झाली, 31 डिसेंबर तुमचा फेवरेट दिवस, 31 डिसेंबर 1600 साली जी स्थापन झाली ईस्ट इंडिया कंपनी होती, ती ह्याच्या काळात त्याची सनद संपली. सनद म्हणजे परवान्याचा अधिकार संपला आणि तिथून पुढं डायरेक्ट आपल्यावर ब्रिटिशांनी राज्य करायला चालू केलं. मग हेच पहिला व्हाईसरॉय झाला. VOICEROY, Roy. Voice म्हणजे आवाज, रॉय म्हणजे कारभारी, म्हणजे सांगल तसा कामकाज करणारा माणूस, त्याला व्हाईसरॉय म्हणलं गेलं. मग पहिला व्हाईसरॉय इथं दिले, पहिला व्हाईसरॉय ठरला. 1857चा उठाव मोडून काढला, नाकीनं आलं त्याला आपण मोडून काढला. IPC ची निर्मिती आता मगाशीच म्हणलं होतं मी शिकवताना, कॉर्नवॉलिसनं कोड संहिता सुरू करायला चालू केली, लॉर्ड मेकालेनं कोड संहिता पूर्ण केली, पण ती IPC लागू कुणाच्या काळात करायची? कारण इंडियन पिनल कोड आता जी पोलीस स्टेशन मध्ये पुस्तक आहे का ती आहे ही IPC, Indian Penal Code IPC 1860 लागू कुणाच्या काळात करायची? सगळ्या माणसांना एका कायद्याखाली कसं आणायचं म्हणून कुणीच लागू केलं नव्हतं. जेव्हा ब्रिटिश पार्लमेंट चालू झाली तेव्हा ऑटोमॅटिक कॅनिंगनं IPC ची निर्मिती केली, ती लागू केली. उच्च न्यायालयाची स्थापना केली, मुंबई, मद्रास आणि कोलकाता इथं विद्यापीठाची स्थापना केली, ध्यानात ठेवा. म्हणजे खालसा धोरण रद्द बी केलं, म्हणजे कॅनिंगनं डलहौसीने केलेल्या सगळ्या गोष्टी बंद करायचा प्रयत्न केला, खालसा धोरण रद्द करून उठाव मोडून काढला, IPC ची निर्मिती केली, उच्च न्यायालयाची निर्मिती केली. त्यानंतर मुंबई, मद्रास आणि कलकत्ता इथं काय केलं, विद्यापीठाची निर्मिती केली. ही सगळी कामं कोणी केली? लॉर्ड कॅनिंगने केली. ओके, कॅनिंग नंतर कोणाला? लॉर्ड मेयो. भारताची पहिली जनगणना झाली, पण ती अनियमित होती, ती अनियमित होती. नियमित जनगणना 1881 पासून रिपनच्या काळापासून सुरू झाली. ह्याला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हणतात. विकेंद्रीकरण म्हणजे काय सांगतो तुम्हाला, त्यासाठी आधी केंद्रीकरण म्हणजे काय समजलं पाहिजे, त्यासाठी आधी केंद्रीकरण म्हणजे काय समजलं पाहिजे. थांबा एक मिनिट, इकडे बघा, हे बघा, हे सरकार आहे, ज्यावेळेस सगळे पैसे, सगळे कर, सगळे टॅक्स कोणत्या तरी एका माणसाकडे जातं किंवा सरकारकडे जातं, त्यावेळेस त्याला केंद्रीकरण झालं म्हणायचं. सगळ्यांचे पैसे एक जणाच्या हातात आले तर केंद्रीकरण झालं म्हणायचं. आणि ज्यावेळेस तीच माणूस आलेले पैसे लोकांना द्यायला चालू करतो, सगळ्यांना वाटायला चालू करतो, त्यावेळेस त्याला विकेंद्रीकरण म्हणायचं. त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? विकेंद्रीकरण म्हणायचं. मग आतापर्यंत ब्रिटिशांना फक्त घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. सर माझा गोळा जाईना, काय करू? डायरेक्ट बॅग उचल भया, धीरज सेन्से ऐक, डायरेक्ट बॅग उचल आणि आपल्या कॅम्पला ये. नागटिळक सर म्हणून गोळा फेकण्यासाठी 13 मीटर गोळा फेकणार आपल्याकडे व्यक्तिमत्व आहे फिजिकलला. त्यांचा गोळा आउट ऑफ आहे 13 ते 14 मीटर गोळा फेकतात ती लांब. आणि आपल्या इथं आल्यानंतर 1-2 महिन्यात पोरांचा गोळा 100% आउट ऑफला जातोय. 1 महिन्यात 2 महिन्यात जातोय म्हणजे जातोयच. आता मी तुम्हाला असं म्हणणं गेले की 15 दिवसात आपण आउट ऑफ घालू, 10 दिवसात नाही रे. हातामध्ये टेक्निक, ताकद आणि एक विशिष्ट गोष्ट जमण्यासाठी महिनाभराचा कालावधी ठीक आहे. दुसऱ्या महिन्यात मात्र तुमचा 100% गोळा वाढेल, तुम्ही डायरेक्ट येऊ शकताय. ओके, ही केंद्रीकरण म्हणजे काय समजलं का? ज्यावेळेस सगळे पैसे एका ठिकाणी जमते त्यावेळेस त्याला केंद्रीकरण झालं म्हणायचं, केंद्रीकरण. आणि ज्यावेळेस त्या माणसाकडनं पैसे सगळीकडे गेले जाते त्यावेळेस त्याला विकेंद्रीकरण म्हणायचं, त्यावेळेस त्याला विकेंद्रीकरण म्हणायचं. मग लॉर्ड मेयोनं हीच केलं, जमलेले पैसे वाटायला चालू केले. कसे वाटायचे? असं रस्त्यावर उभं राहायचं, चल तुला राहू दे, तर तुला राहू दे, तसं नाही. जिल्हा लोकल बोर्ड, तालुका लोकल बोर्ड, स्थानिक स्वराज्य संस्था ही कन्सेप्ट हितनं जन्म घेतली, म्हणून ह्याला विकेंद्रीकरणाचा जनक म्हणतात. स्थानिक स्वराज्य संस्थेची कन्सेप्ट हितनं उगवली, कुठनं? विकेंद्रीकरणातनं. ध्यानात ठेवा मी काय म्हणतोय ती. विकेंद्रीकरण आलं, स्थानिक स्वराज्य संस्था आली, विकेंद्रीकरण गेलं, स्थानिक स्वराज्य संस्था गेली. ध्यानात ठेवा, विकेंद्रीकरण म्हणजे पैसे वाटायचे, जिल्हा बोर्ड, तालुका बोर्ड, लोकल बोर्ड, गावातल्या गावात, खेड्यातल्या खेड्यात लोकांपर्यंत ही पोहोचलं पाहिजे. ओके, चला इथपर्यंत आपण थांबू. आज 8 गव्हर्नर जनरल आज बघितलेत. मला तिकडे ऑफलाईन लेक्चर असतं, उद्याशाला 9:30 वाजता हजर राहा. दररोज 9:30 आपलं लेक्चर असतं इथं. ओके, काय अडचण असली सांगत चला. टेस्ट सिरीज 45 रुपयामध्ये 200 प्रश्नपत्रिका आपल्या आहेत, फक्त 45 रुपयामध्ये 200 टेस्ट सिरीज आहेत. चला आपलं सॉरी उलट बोललो, 200 रुपयामध्ये 45 टेस्ट सिरीज आहेत आपल्या. ते 45 टेस्ट सिरीज तुम्ही घ्या. 200 रुपये म्हणजे रिचार्ज पेक्षा सुद्धा कमी आहेत. महिन्याचा रिचार्ज आपला 239 आहे, त्यापेक्षा कमी पैशामध्ये आपल्याला 45 दर्जेदार टेस्ट सिरीज मिळणार आहेत. ओके, चला बाय बाय. काय तुमच्या तक्रारी असेल तर सांगत चला, आपण उद्याला भेटूया.